साधना मसाले, मसाल्याचे होलसेल व रिटेल विक्रेते. आमची स्पेशालिटी राशींचा स्पेशल काळा मटण मसाला, राशींचा स्पेशल शिपी आमटी मसाला. आमची इतर उत्पादने: काळा मसाला, धना पावडर, गोडा मसाला, कांदा लसूण मसाला, मिरची पावडर, शेंगदाणा चटणी, हळदी पावडर इत्यादी होलसेल व किरकोळ भावात मिळेल. संपर्कासाठी आमचा पत्ता: मुक्काम पोस्ट राशीन, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. मोबाईल क्रमांक नव्वद अकरा चौसष्ट शहाऐंशी चोपन्न. ज्याच्या जिभेला झणझणीत खाण्याचा चटका, त्याने वापरा फक्त राशीनचा स्पेशल काळा मटण मसाला व स्पेशल शिपी आमटी मसाला.